काय सांगू राणी गाव सुटना, कसं सांगू राणी गाव सुटना, बंद गळ्यामध्ये वाजना ग अंग. हाय समीक्षा, कशी आहेस? झालं का जेवण? कशी आहे समीक्षा? जरा लाईव्ह शेअर करते मी, थांबा, लाईव्ह शेअर करते. जेवण झालं का मावशी? हो, माझं जेवण झालं का? तुमचं झालं का जेवण? आणि जरा लाईक कटा, लई दिवसांनी लाईव्ह आहे आपली, लाईक करा. काय सांगू राणी मला गाव सुटना. धन्यवाद मंडळ, आभारी आहे लाईक केल्याबद्दल. हो, केलो लाईक, धन्यवाद धन्यवाद, आभारी आहे. पाऊस कुठं कुठं झाला मला सांगा. 5 जण आहेत लाईव्हला. कुणा कुणाकडं पाऊस झालेला आहे? पुण्यामध्ये नाही झाला. कुठं कुठं झाला की म्हणत होते, कुठं कुठं काय काय ठिकाणी झाला पाऊस. आमच्याकडं पण नाही झाला आज पाऊस, परवा झाला पाऊस आमच्याकडं. 2-3 दिवस झाला आमच्याकडं पाऊस. आता पावसाचे दिवस आहेत. यावर्षी भरपूर पाऊस झाला पाहिजे, कारण गेल्या वर्षी पाऊस झाला नाही, त्यामुळं यावर्षी पाण्याचे लय हाल झालेत. तसंच आता यावर्षी झाला पाऊस तर बरंच आहे. समीक्षा गेली का आहे? समीक्षा आहे का बोल. होईल मावशी पाऊस, काय माहिती बाबा कधी होतोय, काय माहिती. झाला पाहिजे यावर्षी पाऊस, कारण गेल्या वर्षी लईच कमी पाऊस झाल्यामुळं ना आमच्याकडं 8 दिवसांनी पाणी येते. कंदलगावमध्ये 8 दिवसांनी एकदा पाणी येते. माणसाने पाणी कसं वापरायचं पाणी कसं वापरायचं ह्याच्यावरती आपण आज विषय घेऊया. कारण हे बघा, पाणी जर आपण कमी प्रमाणात व्यवस्थित पाणी वापरलं तर त्या पाण्याची बचत होईल. लोक काय करतात, पाण्याचा नळ सोडून द्यायचा आणि सगळं घरभर हिंडायचं. मग तिकडं ते पाणी वाहतंय वाहतंय वाहतंय, बाकीची बिल भरत्यात भरत्यात. आहे मी लाईक कर समीक्षा, लाईक कर. तर पाणी जरा जपून वापरावं असं माझं म्हणणं आहे. खरकट म्हणजे भांडी धुतलेलं पाणी किंवा असं पाणी जर राहिलं तर ते पाणी तुम्ही झाडांना घाला, असं माझं म्हणणं आहे. आणि जर ॲक्वागार्ड कुणाकडं, ज्यांच्याकडं पाणी आहे त्यांनी काय करायचे ते करू द्या, तिकडं जाऊ द्या. पण ज्यांच्याकडं पाण्याची टंचाई आहे तर ॲक्वा जर चालू केला आणि त्याची पाईप असते तर ती पाईप आपली बादलीमध्ये सोडा, ते पाणी तुम्ही आंघोळीला वापरा, कपडे धुवायला वापरा पाणी, असं माझं म्हणणं आहे. तर पाण्याची जास्तीत जास्त बचत कशी करता येईल तेवढं बघा, असं मला म्हणायचं आहे. ॲक्वाचं पाणी तर ते पाईपीतलं पाणी तर आपण झाडांना घालू शकत नाही, तर कमीत कमी आपण आंघोळीला वापरू शकतो किंवा कपडे धुवायला वापरू शकतो. <clears throat> आणि आहे पाणी म्हणून ते कसं पण वापरू नका. हाय रस्त्यावर सोडून देतात, कोण कोण टॉयलेटमध्ये पाणी सोडून देतात, कोणी कसं पण पाण्यात वापर करते. तर माझं एवढंच म्हणणं आहे की पाणी हे जीवन आहे, तर ते व्यवस्थित वापरलं गेलं पाहिजे. पाण्याच्या विषयावर बोलणं चालू आहे. बोला, कोण आहे लाईव्हला? तुम्हाला काय बोलायचं असेल तर तुम्ही पण सांगू शकता की पाणी कसं वापरायचं ते. नाही तर पाणी असं सोडून द्यायचं, कसं पण पाणी वापरायचं. तुमचं काय म्हणणं आहे मला सांगा फक्त. माझं काय चुकीचं असलं तर ते पण तुम्ही सांगू शकता. पाऊस जास्त लागला लागला की पावसाने नकोसं केलं जातं, पण नाही आता कसं पाण्यावर भाषण द्यायचं तर. <laughs> आमच्याकडे एक आहे, तू खूप पाणी नाश करते काकू, ग्रुपवर मॅसेज बघून आलो. या या, स्वागत आहे आपलं. आम्ही अनिकेत दादा, माझं पण तेच म्हणणं आहे, पाणी आहे तर ते जपून वापरा, असं माझं म्हणणं आहे. तुमची ती गंगूबाईला सांगून ठेवा. मी ग्रुपवरतीच तेवढ्यासाठी टाकलं रे, ग्रुपवरतीच टाकली तेवढ्यासाठी लिंक.
पाणी. काकू, आमच्याकडे खरंच पाणी आहे. तुम्हाला पाठवू का इकडहून? काही नको, काहीही नको. तुमचं पाणी मग कंदलगावला येईस्तोपर्यंत एक थेंबही राहणार नाही. त्यामुळं मला तुमच्याकडचं पाणी अजिबात नको. हां, तुम्ही विमानाने जरी पाठवलं तरी पण नको. तो खर्च मलाच करावा लागेल. त्यामुळे मला अजिबात नको पाणी तुमच्याकडचं. हां, तुमच्याकडचं पाणी तुम्हाला लकलाभ होऊ दे असं म्हणतायसा? हो, तसंच म्हणते. बरं, ओके ओके. फक्त आहे तिथं तुम्ही पाणी जपून वापरा, एवढंच माझं म्हणणं आहे. धो धो नळ सोडू नका. पाण्याचा वापर झाला ना की पाण्याचे नळ बंद करा. हो म्हणून पाणी सोडू नका. वायफळ पाणी चालू ठेवू नका. सारखं पाणी आहे बरं का आमच्याकडे. हो का? काचेसारखं. Okay okay. मग आमच्याकडे काय धोत्रासारखं आहे का? खाली युग कलियुग आहे, जो वाईट करेल देव त्याला सोडणार नाही. बरोबर आहे अनिकेत दादा, एकदम 100% बरोबर आहे. इधर करणे का आणि इधरच फेडणे का. इथं करायचं आणि इथंच फेडायचं आहे आता अनिकेत दादा. त्यामुळं माणसाची जीभसुद्धा चांगली पाहिजे. काकू तुम्ही <laughs> बामणासारखं बोलला होय. अनिकेत दादा, आता कसं आहे माहिती आहे का, पहिलं कसं होतं, हो मावशी, पहिलं कसं होतं, आईवडिलांनी करायचं आणि मुलांनी फेडायचं होतं. आता तसं नाही, ज्यांनी जे करेल ना तेच फेडणार असं आहे आता. ते मग पोरांनी फेडायचं असं नाही. आता इधर करणे का आणि इधरच फेडणे का, तरच वरती वरती जागा आहे, त्याशिवाय वरती जागा मिळणार नाही. लई बदललं आहे आता, सगळी जगदुनिया बदलली आता. वय जैशी करणे वैशी भरणे. काय वास्तुशांतीला त्याचा प्रभाव पडला का? होय होय पडला. एक कॉल कर, एक फोन करून आले मी, एक फोन करून येते थांबा. तुम्ही हो हो, एक फोन करून येते थांबा. तुम्ही काय बदलू नका काकू डॉलर आल्यावर. नाही नाही नाही, आपण नाही बदल. हां.
मी कशाला बदलू? मी नाही बाबा बदलणार. हम नहीं बदलेंगे. मी आहे अशीच राहणार आहे. माझ्यामध्ये काही बदल होणार नाही. मला डॉलर मिळू दे किंवा नाही मिळू दे, मी जोपर्यंत आहे तोपर्यंत मी अशीच राहणार. आपल्यात काही बदल होऊ शकत नाही. हां, हम नहीं बदलेंगे, हम नहीं बदलेंगे, हम ऐसेच रहेंगे. काय झालं यांना? मावशी नमस्कार, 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 नमस्कार. आपलं स्वागत आहे Minaxi Burud यांच्या लाईव्ह सभेमध्ये. बोला. मी परत लाईव्ह चालू करते, थांबा जरा.